माझी अशी इच्छा आहे की बिना औषध गोळ्यांचं, बिना डॉक्टरांचं तुम्ही घरच्या घरी नीट व्हावं. नमस्कार बंधू आणि भगिनींनो, आज आपण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अत्यंत महत्त्वपूर्ण अशा विषयाबद्दल अनुभव सांगणार आहे. कारण की मी जेव्हा अनेक पेशंटना भेटतो तेव्हा त्यांच्याकडून मला जे ऐकायला भेटते ते अगदी अगदी ग्राउंडवरचं ऐकायला भेटते. असा ग्राउंड रिपोर्ट मी तुम्हाला ऐकवणार आहे. तो रिपोर्ट आहे तुमचं वजन कमी करण्याबाबत. जास्त उशीर न करता चालतो आपल्या सरळ आपल्या विषयाकडे. ज्या लोकांना वजन कमी करायचं आहे त्यांना कोणत्याही प्रकारची औषधी घ्यायची नाही आणि कोणत्याही प्रकारचा साईड इफेक्ट करून घ्यायचा नाही आहे, जास्त मेहनतसुद्धा करायची नाही आहे आणि लवकरात लवकर वजन कमी करायचं असेल तर सोबतच कसल्याही प्रकारचे पथ्यपाणी नाहीत. कोणत्याही वयामध्ये तुम्ही वजन कमी करू शकता. फक्त वजनच कमी होणार नाही, तुमचा बीपी, हार्टचा प्रॉब्लेम, शुगर आणि यासारखे जे लठ्ठपणा यासारखे त्याच्यापासून होणारे जेवढेही साईड इफेक्ट आहेत ते सर्व काही आपल्याला हा व्हिडिओ जर तुम्ही व्यवस्थित जर ऐकला तर तुमचे नीट होतील. कारण की तुम्हाला हा जो डायट प्लॅन आहे अत्यंत साधा सोपा आहे, त्याच्यात काही जास्त काही सिक्रेट नाही. तुम्हाला अनेक लोकांनी सांगितलं सुद्धा असेल, परंतु तुम्ही कधीही त्याच्यावरती लक्ष दिले नसेल. आता मी जे तुम्हाला जे सांगत आहे ते चार लोकांचे अनुभव सांगत आहे, यामध्ये मी एका माणसाचा अनुभव सांगत आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला तर तुम्ही कमेंट करा, मी आणखी तुम्हाला दुसऱ्या व्यक्तीचा अनुभव सांगेल. म्हणजे आपल्याला अनुभवामुळं अगोदर जे एखाद्या गोष्टीचे फायदे जर सांगितले तर मी योगा टीचर असल्यामुळं मला माहीत आहे की अगोदर जर एखाद्या योगासनाचे जर फायदे जर का सांगितले तर ते योगासन समोरचा माणूस निष्ठेने, श्रद्धेने आणखी चांगल्या पद्धतीने करतो आणि असं केल्यामुळे त्या माणसाला त्याचा फायदा लवकर मिळतो. म्हणून तुम्हाला फायदे माहीत असणं आवश्यक आहे. तर इकडे जो व्यक्ती आला होता तो पोस्टामध्ये होता, क्लरिकल विभागामध्ये. त्याला फक्त बसायचं काम होतं. सकाळी चांगल्या प्रकारचा नाश्ता करून जायचा, सोबत चांगल्या प्रकारचा डब्बा घेऊन जायचा, पत्नीच्या हातचं स्वादिष्ट जेवण, आणि तिथे 2 वाजता जेवण केलं की दिवसभर खुर्चीवरती बसून आणि प्रचंड कामाचा ताण त्या खुर्चीवरती बसूनच, आणि त्यामुळे शरीराची हालचाल नाही, काय नाही, हायपर टेन्शन यामुळे त्याला त्याचं वजन वाढलं होतं. वजन काही असं काही जास्त खूपच नव्हतं झालं, 100-150 किलो, त्याचं वजन झालं होतं 86 किलो. आणि त्याचं जी हाईट जी होती ती अत्यंत कमी होती, त्यामुळे त्याचे गुडघे दुखणं, पाठीचा जो मणका आहे ते दुखणं यासारखे आजार त्याला सुरू झाले होते. आणि लवकरच थकवा येणं, थोडीफार बीपी वाढणं यासारखे त्याचे आजार सुरू होते, त्याला लक्षणं दिसू लागले. मग तो माझ्याकडे आला.
माझा मित्र होता म्हणून म्हणत होता की डॉक्टर साहेब काहीतरी असं साधं सोपं सांगा की जास्त कष्टही पडणार नाहीत, मी काही जिमही लावू शकत नाही, माझ्याकडे इतका वेळही नाही की तुमचा योगा करावा लागेल आणि डाएटही करण्यासाठी अशी काही परिस्थिती नाही आहे आणि तेवढा काही माझा संयमसुद्धा नाही आहे. मग मी त्यांना, तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल की नाही, नसेल तर तुम्ही सर्च करा, जर तुमची इच्छा असेल तर याच चॅनलवरती आपण परत रिपीट करूयात तो डाएट प्लॅन. त्याचं नाव आहे दीक्षित प्लॅन, डॉक्टर दीक्षित यांचा डाएट प्लॅन. तर तो मी त्यांना साधं सोपं सांगितलं की 2 वेळा जेवायचं, मधामध्ये काही जेवायचं नाही आणि तुम्ही हा प्लॅन चालू करा, बघा तुम्हाला फरक पडतो का नाही. आणि मग त्यांना सगळे ते समजून सांगितलं, जवळपास 1 तास त्याचं काउन्सिलिंग केलं, शंका कुशंकाचं सगळं समाधान केलं. तेव्हा त्यांनी ते करायला सुरुवात जेव्हा केली तर 15 दिवसापर्यंत काहीच घडलं नाही. 15-20 दिवसापर्यंत त्यांचं म्हणणं होतं की हे काय सांगितलं तुम्ही असं, एक तर त्रास खूप होत आहे, संयम खूप करावा लागत आहे, मनाची सगळी परीक्षा होत आहे, कंट्रोल होत नाही. तर 15-20 दिवसामध्ये माणसाचा स्वभाव असते की मला लगेचच रिझल्ट आला पाहिजे, परंतु लगेचच कोणत्याही गोष्टीचा रिझल्ट येत नाही आणि विशेषतः ती जर नैसर्गिक जर असेल तर येतच नाही. एखाद्या गोष्टीत कोणी सांगत असेल तुम्हाला 2च मिनिटात, एकाच दिवसात, 7च दिवसात पैसे डबल, अशा जर गोष्टी जर कोणी जर सांगत जर असेल तर असं समजायचं की ती अननॅचरल गोष्ट आहे, त्यावरती विश्वास ठेवूच नका. कारण की असं शॉर्टकट असतं या जगामध्ये, कारण की शॉर्टकट असं या जगामध्ये काहीच नसतं. मग त्याला मी सांगितल्यानंतर म्हटलं तुम्ही फक्त माझ्या जर शब्दावरती जर विश्वास जर असेल तर श्रद्धेनं आणखी करत राहा. ते करत राहिले, करत राहिले आणि त्याच्यानंतर एका महिन्यात त्याला फरक जाणवला असेल. त्याच्यानंतर माझ्या काही संपर्कात तो जास्त वेळ आला नाही आणि त्याच्यानंतर जवळपास 3 महिन्यानंतर अत्यंत शिडशिडीत चांगल्या प्रकारची तब्येत घेऊन आला आणि हातात हात घेऊन मला खूप धन्यवाद म्हणत बसला की डॉक्टर साहेब तुम्ही सांगितलं म्हणून खूप चांगलं झालं. 3 महिन्यामध्ये माझं 10 किलो वजन कमी झालं आणि मी हे फॉलो केलं, परंतु माझ्या पत्नीने फॉलो केलं नाही तर तिला काय झालं, तर त्याची म्हणजे आज जवळपास हे जे ओव्हरवेट आहे ती जवळपास सर्वांची समस्या आहे, पुरुषांची आहे, स्त्रियांची आहे. बाळातपण झाल्यानंतर स्त्रियांना जास्त फेस करावं लागतं ओव्हरवेटला आणि त्यामुळे त्यांना नंतर खूप खूप त्रास सुरू होतात, चिडचिडेपणा होतो, सौंदर्याचा सगळा तेज निघून जातं असं त्यांना वाटतं. तर त्याच्या पत्नीनं एका कोणत्या तरी कंपनीचं 5 का 10 हजार रुपयाचं एक प्रोडक्ट असते, ते प्रोडक्ट घेऊन खाल्लं तर तिला साईड इफेक्टसुद्धा सुरू झाले आणि वजन तर काही कमी झालं नाही असं त्यांचं म्हणणं होतं. आता ती कंपनी कोणती आहे ती तर तुम्हाला माहीत असेल किंवा ज्यांना अंदाज आला नसेल 5, 10, 15, 20 हजार रुपयाचं औषध कोणत्या कंपनीचं असेल तर ते तुम्ही कमेंटमध्ये जाऊन बघा. एखादा तरी बुद्धिवान पुरुष जो त्या ज्याचं ओठ पोळलेले आहेत त्या कंपनीने, तो कमेंटमध्ये येऊन सांगेलच, याची मला गॅरंटी आहे. तर हा जो प्लॅन, त्याचे जे फायदे आहेत, त्याला 3 महिन्यामध्ये 10 किलो वजन कमी झालेलं आहे.
तर असेच तुम्हाला सुद्धा रिझल्ट मिळू शकतात. माझी अशी इच्छा आहे की बिना औषध गोळ्यांचं, बिना डॉक्टरांचं तुम्ही घरच्या घरी नीट व्हावं. तर यासाठी लागत काहीच नाही, फक्त थोडासा संयम लागतो. आयुर्वेदामध्ये संयम औषधी हा शब्द आलेला आहे, म्हणजे संयम करणे ही सुद्धा एक प्रकारची औषधीच आहे. वारंवार तुम्ही चूर्ण, गोळ्या, औषध, इंजेक्शन, सलाईन वारंवार जर चढवत जर राहत असाल आणि तुम्हाला असं वाटत असेल की मी औषध घेतो आहे तर फक्त तेच औषध आहे असं नसते. औषधाचे अनेक प्रकार आहेत. तुम्ही तुमच्या पत्नीला, घरातल्या लोकांना चांगलं हसून बोलत असाल, आनंदी राहत असाल, हसत असाल तर हास्य ही सुद्धा एक औषधी आहे. अशा अनेक प्रकारच्या औषधी येतात. तुर्तास या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, खूप फायदा होईल तुमचा.